नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापर असणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता एक सोलर पॅनलची जी नवीन योजना आलेली आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका मित्रांनो. याआधी आपण कृषी पंपांचं जो सोलर आहे त्याच्याविषयी माहिती बघितली असेल. त्याच वेळेस मला बऱ्याच ग्राहकांकडून किंवा बऱ्याच शेतकरी तसेच सर्वसाधारण व्यक्तींकडून विचारणा केली जात होती की घरगुती वीज वापरसाठी सुद्धा सोलर पॅनलची किंवा सोलरची काही सुविधा आहे का किंवा कुठलं काही अनुदान आहे का. पण त्यावेळेस कुठलंही अनुदान हे उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला मोठा खर्च करून तो सोलर पॅनलचा वीज वापर हा करता येत होता. पण आता घरगुती वीज वापरसाठी सुद्धा सोलर पॅनलची एक अनुदानावर योजना चालू करण्यात आलेली आहे आणि त्याच्यात जवळपास पंच्याण्णव टक्के अनुदान किंवा सबसिडी म्हणता येईल आपल्याला त्यात दिली जाईल. म्हणजे ग्राहकांना फक्त पाच टक्के रक्कम भरून आपल्याला त्या योजनेचा लाभ हा मिळवता येईल. तर याच्याविषयीच सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला जो जी आर आहे त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तेव्हा घरगुती वीज वापरासाठी सोलर पॅनल बसवू इच्छिणाऱ्या ग्राहकांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. चला आपण प्रत्यक्ष सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला जी आर बघूया आणि सोल घरगुती वीजसाठी सोलरचा वापर कसा करता येईल याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तुम्ही बघू शकता सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. यात आपण राज्यातील वाढते औद्योगिकरण व शहरीकरणामुळे पारंपरिक विजेची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. या विजेची निर्मिती प्रामुख्याने कोळसा, पेट्रोलजन्य पदार्थ, नैसर्गिक वायू, ऊर्जा संसाधनांपासून होत आहे. सदर ऊर्जेची संसाधने मर्यादित स्वरूपात असून भविष्यात संपुष्टात येणारी आहेत. अशा ऊर्जा स्रोतांचा बेसुमार वापर केल्याने हवेच्या प्रदूषणात मोठी भर पडत आहे. यामुळे वैश्विक तापमान वाढ आणि पर्यावरण बदलाचा अनिष्ट परिणाम सर्वांना सोसावा लागत आहे. तसंच दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के इतकी ऊर्जा अपारंपरिक ऊर्जा स्रोतांमधून निर्माण करणे हे जी आरचा जो मूळ उद्देश आहे तो यात सांगण्यात आलेला आहे. दारिद्र्य रेषेखालील अथवा मध्यमवर्गीय नागरिकांसाठी वीज वापर व त्याचे मासिक बिल हे त्याच्या उत्पन्नाच्या दृष्टीने मोठी खर्चिक बाब आहे. त्यामुळे सदर ग्राहकांना मासिक वीज बिल वेळेवर भरणे जिकरीचे बनले आहे. त्याकरता अपारंपरिक ऊर्जेचा वापर वाढवणे व विजेच्या वापराचे बिल शून्यापर्यंत कमी करणे असा दुहेरी उद्देश साध्य करणे गरजेचे आहे. त्यामुळे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे व घरगुती वीज ग्राहकांना विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवण्याकरिता एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारने प्रधानमंत्री सूर्यघर मुक्त बिजली योजना मंजूर करण्यात आलेली. परंतु या योजनेत जे अनुदान आहे ते चाळीस टक्क्यापर्यंत हे देण्यात आलेले आहे, म्हणजे साठ टक्के रक्कम ही ग्राहकांना भरावी लागते.
त्याच धर्तीवर आता राज्याने सुद्धा या सोलर पॅनलसाठी अनुदान देण्याचं घोषित केलेलं आहे. तर मग ते अनुदान दिल्यानंतर आपल्याला तर वीज सोलर पॅनल बसवणे किती खर्चिक होईल किंवा किती रक्कम भरावी लागेल याची संपूर्ण माहिती आपण यातून बघूया. यात पुढं म्हटलंय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांकरिता सौर ऊर्जा प्रणालीचा अवलंब केल्यास विजेच्या बाबतीत सदर ग्राहक स्वयंपूर्ण होईल. तसेच सदर प्रणालीद्वारे निर्मित विजेचा वापर करून शिल्लक राहिलेल्या विजेतून त्यांना अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल. त्यामुळे सदर उपक्रमाअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील घरगुती वीज ग्राहकांना राज्य शासनाकडून अधिकच्या अनुदानाची तरतूद करून त्यांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्याकरता प्रोत्साहित करणे व उपक्रमात त्यांना सहभाग वाढवण्याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप म्हणजेच त्याला स्मार्ट सोलर योजना राबवण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. ही प्रस्तावना दिलेली. त्यानंतर शासन निर्णयमध्ये या योजनेचं उद्दिष्ट आपल्याला देण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहकांना तसेच ज्यांचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांना असे एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदानाव्यतिरिक्त अधिकचे अनुदान राज्य शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात आहे. म्हणजेच आधी आपल्याला केंद्र शासन तर अनुदान देतच होतं, पण त्यात आता राज्य शासनाचे सुद्धा अनुदान असेल, त्यामुळे आपल्याला घरावरील सोलर पॅनल हे अधिक स्वस्त होऊ शकतो. या योजनेचा लाभ कोणत्या घटकातील लोकांना घेता येईल याची सुद्धा संपूर्ण माहिती आपण यात बघूया. यात त्यांनी दारिद्र्य रेषेखालील तर टार्गेट दिलेलेच आहे एक लाख चोपन्न हजार, त्याचबरोबर शंभर युनिटपेक्षा जे कमी वापर करतात आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत असे सुद्धा तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर म्हणजेच एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांना याचा थेट फायदा होणार आहे किंवा पाच लाख घरगुती ग्राहकांसाठी ही योजना प्रत्यक्षात राबवली जाणार आहे. या योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता तीनशे तीस कोटी व दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी तीनशे पंचवीस कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यास तसेच सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज वितरण कंपनी सहाय्य अनुदान वितरित करण्याकरता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता आपण या योजनेचं उद्दिष्ट काय आहे ते बघूया. दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे, तसेच दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे आणि स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे हा या योजनेचा मूळ उद्देश आहे. आणि या योजनेची संरचना कशी असेल यात आपण जर बघितलंच की पाच लाख वीज ग्राहकांना याचा थेट फायदा होणार आहे. तर सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्याकरता प्रति किलोवॅट आधारभूत किमतीच्या अनुषंगाने राज्य शासनामार्फत प्रस्तावित अनुदानाचा हिस्सा खालीलप्रमाणे आहे. म्हणजेच केंद्र शासनाचा जो हिस्सा आहेच, पण त्याआधी आपण राज्य शासन आपल्याला किती अनुदान देणार आहे ते सुद्धा आपण यातून बघूया. यात श घरगुती वीज ग्राहकांना दारिद्र्य रेषेखालील ग्राहक म्हणजेच शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक जे आहेत ते दारिद्र्य रेषेखालील ग्राहक पस्तीस टक्के, सर्वसाधारण गटातील जे ग्राहक आहे त्यांना वीस टक्के अनुदान हे दिले जाणार आहे. अनुसूचित जमातींसाठी जातींसाठी तीस टक्के अनुदान आणि अनुसूचित जमातीसाठी तीस टक्के अनुदान या पद्धतीचं अनुदान हे राज्य शासनामार्फत मिळणार आहे. म्हणजेच यात अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसोबतच सर्वसाधारण घटकातील लोकांना सुद्धा याचा थेट फायदा होणार आहे, पण त्यात त्यांना अनुदान हे राज्य शासनाकडून वीस टक्के दिलं जाणार आहे. तसंच हा झाला आपल्याला केंद्राचा हिस्सा म्हणजेच केंद्राचं आपलं सॉरी राज्याचं अनुदान. तर आपल्याला केंद्राचं किती अनुदान असेल तेही आपण यातून बघूया. यात दारिद्र्य रेषेखालील जे ग्राहक आहेत त्यांना जवळपास केंद्राचा तीस हजार रुपये, त्यानंतर सर्वसाधारण घटकातील सुद्धा केंद्राचा हिस्सा तीस हजार रुपये असणार आहे. अनुसूचित जाती अनुसूचित जमातींसाठी सुद्धा तो एकसारखाच तीस हजार रुपये, म्हणजेच केंद्राचा जो हिस्सा आहे तो सगळ्यांसाठी एकसारखा यात ठेवण्यात आलेला आहे. म्हणजेच एकूण दारिद्र्य रेषेखालील ग्राहकाला फक्त अडीच हजार रुपये त्यांना भरावे लागतील. त्यानंतर सर्वसाधारण घटकातील जे ग्राहक आहेत ज्यांना सोलर पॅनल बसवायचं आहे विजेसाठी, घरगुती विजेसाठी, त्यांना दहा हजार रुपये हा खर्च येणार आहे. म्हणजेच जवळपास नव्वद टक्के रक्कम ही राज्य आणि केंद्राकडून त्यांना अनुदान मिळणार आहे. तसंच अनुसूचित जाती आणि जमातींकरिता पाच प्रत्येकी पाच पाच हजार रुपये हे त्यांना भरावे लागतील. म्हणजेच जवळपास केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडून त्यांना पंच्याण्णव टक्के अनुदान हे मिळणार आहे. यात एकंदरीत दारिद्र्य रेषेखालील जे ग्राहक आहेत त्यांना खूप मोठा फायदा हा होणार आहे. म्हणजेच त्यांना फक्त अडीच हजारात घरगुती सोलर पॅनल घरगुती विजेसाठी सोलर पॅनल हा बसवता येणार आहे. आणि ह्या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती कशी होणार आहे याच्या संदर्भातली माहिती आपण बघूया. या योजनेची अंमलबजावणीकरिता महावितरण कंपनी अंमलबजावणी यंत्रणा म्हणून काम करेल आणि लाभार्थ्याचे जे निवडीचे निकष आहे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. खालील निकषांसाठी परिपूर्तता करणारे घरगुती वीज ग्राहक योजनेसाठी अर्ज करण्यास प्रा पात्र राहतील. म्हणजे हे ज्या नियम अटी शर्ती आहेत किंवा हे जे निकष पूर्ण करणारे जे वीज ग्राहक आहेत त्यांना या योजनेचा लाभ हा मिळू शकतो. यात ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणं आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी व इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. तसेच इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल. ती नोंदणी कशी करायची ते आपण या पुढील व्हिडिओमधून बघूया. तसंच वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक आहे. म्हणजे एवढेच निकष त्यांना हे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचे बघूया आपण, ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर वर्ष दोन हजार पंचवीस म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक योजनेस भाग घेण्यास पात्र असतील. म्हणजे कुठल्याही एका महिन्यात जर शंभर युनिटपेक्षा जर त्यांचा वीज वापर जास्त आलेला असेल तर असे ग्राहक हे अपात्र करण्यात येतील. फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच योजनेचा भाग घेण्यास पात्र असतील. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, म्हणजे सुरुवातीला दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना सर्वात आधी हा लाभ दिला जाईल. त्यानंतर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार ही योजना राबवली जाणार आहे. म्हणजेच ज्या व्यक्तींचा फॉर्म आधी भरला असेल आणि ते जर निकष पूर्ण करत असतील तर आधी त्यांना हा या योजनेचा लाभ हा दिला जाईल. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस पेक्षा जर कमी राहिली तर सदर कोटा शंभर युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी वळविण्याचा अधिकार महावितरण कंपनीच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना राहील. म्हणजे आपण जर बघितलं जे शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापर करता आणि ते आर्थिक दुर्बल घटकातील साडेतीन लाख लोकांना तो प्रत्यक्ष फायदा हा देणार आहे. पण दारिद्र्य रेषेखालील जर कमी लोक त्यांना जर मिळाले, जर समजा एकच लाख लोक जर त्यांना मिळाले याच्यातून तर ते पन्नास हजार अतिरिक्त ग्राहक हे शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना त्याचा लाभ हा दिला जाणार आहे. आणि ही योजना राबवण्याचं जे उद्दिष्ट आहे किंवा जो कालावधी आहे तो दोन हजार सत्तावीस पर्यंत हा देण्यात आलेला आहे. अशी या पद्धतीची ही योजना दिलेली आहे. त्याचा संपूर्ण जी आर हा महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही बघू शकता. तर शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापर करणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकांकरिता अत्यंत महत्त्वाची अशी ही योजना आहे. तेव्हा लवकरात लवकर पोर्टलवर आपली नोंदणी करून सदर योजनेचा लाभ हा मिळवून घ्यावा. धन्यवाद.